नमस्कार मंडळी, आज आपण अभिनेत्री सुरेखा कुडची यांच्या पतीविषयी जाणून घेणार आहोत. सुरेखा कुडची यांनी अशी असावी सासू या Marathi चित्रपटातून चित्रपटसृष्टीमध्ये पाऊल टाकलं होतं. त्यानंतर त्यांनी गोट्या, आघात, बळीराजाचे राज्य येऊ दे, आई थोर तुझे उपकार, सासूची माया, तू माझी राणी, तीन बायका फजिती ऐका, अरे देवा, फॉरेनची पॅटलीन, भरत आला परत, पहिली शेर दुसरी सव्वाशेर यांसारख्या अनेक गाजलेल्या चित्रपटातून महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आहे. अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी मराठीबरोबर अनेक हिंदी मालिकेमध्ये सुद्धा काम केलं आहे. त्यांनी आपल्या उत्कृष्ट अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात वेगळी छाप सोडली आहे. तर आज आपण अशा हरहुन्नरी अभिनेत्रीच्या पतीविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अभिनेत्री सुरेखा कुडची यांच्या पतीचे नाव गिरीश कुडाळे असून ते सिनेसृष्टीतील नावाजलेले फोटोग्राफर व डायरेक्टर होते. मात्र सगळं काही व्यवस्थित असताना नियतीने एक वेगळी कलाटणी घेतली व एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तेरा रोजी त्यांचा अपघात झाला व त्यातच त्यांचं दुःखद निधन झालं. या या जोडप्याला एक मुलगी असून तिचे नाव जान्हवी असे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी साकारलेल्या भूमिकेपैकी सर्वात आवडती भूमिका कोणती हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील अशाच व्हायरल घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.